दत्ताभाऊ येतोय मित्रांनो, तर त्याची वाट बघतोय मी. तर म्हटलं एखादा व्हिडिओ बनवा नेहमीच्या ठिकाणावरती. हे बघा, हे पाठीमागं दिसतंय ना श्रीमान टी, हे आमचं नेहमीचं ठिकाण आहे. इथं आम्ही चहा प्यायला थांबतो, मित्रच आहे माझ्या ते. या साईडला माझी मागची साईड आहे ना, हा रोड चांदणी चौकात जातो, जवळच आहे चांदणी चौक इथलं. आणि हा खालचा रोड जातो कोथरूडला. तर आमच्या मित्रांचं श्रीमान टी दाखवतो तुम्हाला जरा. हा मित्र आहे माझा आणि हे त्याचं चहाचं दुकान. हा आपला कार्यकर्ता आहे श्रीमान टी. एकदा याल तर पुन्हा पुन्हा प्याल. बोलतोय फोनवरती. हा का, हा रोड जातो चांदणी चौकामध्ये आणि हा जातो कोथरूडला खाली. बघा निघालो आपण चहाच्या इथून आणि हे बघा लगेच चांदणी चौक लागला बघा आपल्याला. आपण मुळशीच्या रोडने चाललोय आज. कुठे चाललोय हे तुम्हाला थोड्या वेळाने दाखवून मी.
मुळशी धरणाच्या इथून ह्या रोडने आलो आपण, जो आपल्याला समोर दिसतोय तो. आणि हा जो रोड आहे सरळ खाली जातो, हा ताम्हिणीमध्ये सरळ कोकणामध्ये जातो हा रोड. आणि बरोबर त्याच्या इथे हे बोर्ड पण लावलेला आहे अंधारबन म्हणून. वांद्र्याला रोड जातो. इथं किल्ले कैलासगड असंही दिलेलं आहे. हे बघा वांद्रे. तर आपल्याला ह्या रोडने जायचं आहे सरळ.
हे बघा या साईडला तैलबैला रोड जातो इकडं, आणि त्याच्या या साईडने आपण आहे ना लोणावळ्यामध्ये सहारा सिटीमध्ये ह्या साईडने जातो. पण आता काय आहे, हा मेन रोड आहे ह्या साईडला, त्याचं काम चालू आहे ह्या रोडचं बघा. तर तुम्ही जर का मुळशी मार्गे तुम्हाला जर का पुढच्या चार ते सहा महिन्यामध्ये म्हणजे मेच्या दोन दोन हजार चोवीस मेपर्यंत, आता आपला हा व्हिडिओ कधी पडेल मला माहीत नाही, पण दोन हजार चोवीसच्या मेपर्यंत जर का तुमचा प्लॅनिंग असेल की आपल्याला तैलबैल करायचं आहे तर तुम्ही लोणावळ्या मार्गे किंवा मग सहारा सिटीच्या तिकडनं पवना डॅम आहे ना त्या मार्गे या, मुळशी मार्गे येऊ नका, कारण मुळशी मार्गे ह्या रोडचं खूप मोठ्या प्रमाणात काम चालू आहे आणि एक पंधरा ते सोळा किलोमीटरचं तुमचं खूप मोठं अंतर वाढतं आणि खराब रोड येतो.
तर या साईडने आपल्याला आता जायचं आहे तैलबैलला. बघा समोर तैलबैल किल्ला आहे. आलो आपण एकदा, फायनली आलो आपण त्याच्याजवळ. इकडनं रोड आहे, इथं गाडी लावली आपली. आणि बघा ते हा तो डोंगर. हे रोडचं काम चालू असल्यामुळे आपण पूर्ण अख्खा तिकडनं खूप लांब लांबनं फिरून आलो इकडं. नाही तर ह्या साईडने मुळशीमधनं सरळ रोड होता, खूप फिरून यावं लागलं आपल्याला. चला पाहूयात किल्ला. हे पहा, ह्या रोडने आलो आपण पायथ्याशी आणि इथं खाली आपली गाडी लावलेली आहे. एक दहा मिनिटामध्ये हात चढ चढून आलो आपण वरती. काय मोठा ट्रेक नाही आहे तैलबैलचा. इथं उखळं पाहायला भेटले आपल्याला. आणि हे बघा हा समोर तैलबैल. हे बघा कशा नॅचरल गुफा तयार झाल्यात. नॅचरल गुफा आहे ती. या बाजूने आलो आपण आणि इथं पायऱ्या लागल्यात बघा, या पायऱ्या आहेत. या साईडने पण रोड आहे, जाऊ नंतर. तोपर्यंत हा तैलबैल पाहून घ्या. ही एक साईड, ही मध्ये ती गुफा लेणी, ही एक साईड.
हे बसण्यासाठी किंवा आहे ना पाण्याचा टाका असावा इथं. हे इथं क्लाइम्बिंग चालू आहे यांचं, बघू आपण ते पण कसं करतात ते क्लाइम्बिंग. आणि ह्या बरोबर दोन ह्यांच्यामध्ये सुळक्यांच्यामध्ये हे मंदिर आहे ते देवाचं. हे मंदिराच्या आतमध्ये ना दोन पाण्याची टाकी आहेत. खूप स्वच्छ पाणी आणि क्लिअर पाणी आहे, थंडगार पाणी आहे त्यामधलं.
हे बघा, हे मंदिर पाहिलं आपण आतमध्ये जाऊन. आणि हे बघा, इथं वरती ते क्लाइम्बिंग करतात, ते दोघं जण तिथे दिसतात बघा. तिथे पण एक पाण्याचं टाकी म्हटले ते. आणि ह्या साईडला काय आहे ते जाऊन पाहू आपण.
इथे एक गुफा गुफा टाईप आहे हे आतमध्ये बसण्यासाठी. आता हे बघा, इथं हे असं इथलं बसलंय आणि त्याच्याच पुढे इथं पाण्याचं टाकं आहे. हे बघा, हे बघा, त्या मंदिराच्या पाशी गेलतो. या जंगलातून आलो आपण. पाहू अजून पुढं काय दिसतंय का इकडनं. बघा, समोर उंच डोंगर आहे ना, याच्या इथं खाली हा जो डोंगर आहे ना छोटासा इथला खालचा, हा घनगड आहे. आणि नंतर पलीकडच्या साईडला जेव्हा जाईल ना तेव्हा तुम्हाला सुधागड दाखवतो मी. हे बघा, हा सुधागड, तैलबैलवरनं आपल्याला दिसतो सुधागड. आत्ता हे आपण इथं उभे आहे ह्या तैलबैल किल्ल्यावरती आणि हा समोर घनगड. हा बघा, हा वरचा आहे ना, इथला समोर दिसतो ना खाली छोटा, हा आहे घनगड. बघा, याच्यावरती आपण झूम केले ना आता, तो घनगड आहे.
आणि हा सुधागड आहे. तर आता आपण निघतोय रिटर्न. तैलबैल किल्ल्यावरती गेलो होतो आत्ताच आपण आणि ह्या रोडने आलोय आपण खाली. तर गावाकडे बघा ना, भात बघा कसं रचतात. हे बघा, हे ना भात बघा कसं रचलंय. खाली हे असं लाकडाचं बनवायचं आणि त्याच्यावरती हे असं उडवं रचायचं. बघा इथं समोर पण आहे, म्हणजे खालचा भाग सुद्धा आपल्याला वापरता येतो मस्त उन्हाळ्यामध्ये. आणि आपण चाललो ह्या रोडने आता खिंडीमधून रिटर्न. आता आपण लोणावळा साईडने जाणार आहे, म्हणजे पवना डॅमच्या साईडने जाणार आहे आपण, कारण हे मुळशी साईडने आपण आलो ना तर रोडचं काम चालू असल्यामुळे रोड बंद आहे. सतरा अठरा किलोमीटर उगाच आता आपल्याला हेलपाटा पडेल, त्यामुळे आता आपण रिटर्न जाऊयात पवना डॅमच्या तिकडनं. चला मित्रांनो, तुम्हाला हा आपला तैलबैलचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. जय शिवराय. हो, आपण आताच तैलबैल किल्ला पाहिला आणि इकडं लोणावळ्याच्या साईडने चाललोय आपण. तर का हा समोर कोरीगड, कोरी उर्फ कोराई, हा किल्ल्याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी आपल्या ह्याच्यामध्ये टाकलेला आहे, तर तो तुम्ही जाऊन पाहू शकता तो व्हिडिओ. पूर्ण किल्ला एक्सप्लोअर केला आहे आपण. अं, पूर्ण दगडाचा किल्ला आहे, खूप भारी किल्ला आहे. आपल्या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला तो पूर्ण एक्सप्लोअर झालेला दिसेल किल्ला. कोराईगड म्हणून टाकलाय, नक्की बघा. हा समोरचा पवना डॅमच्या रोडने चाललोय आपण. तैलबैलला गेलो होतो मग असे आपण कोराई उर्फ कोरीगड पाहिला आणि हा समोर जो दिसतोय ना तो तुंग किल्ला आहे, तुंगी. हे बघा, हे पवना डॅम आहे.
आणि आपण ऑलरेडी एक व्हिडिओ टाकलेला आहे याच्याबद्दल, फक्त दाखवतो तुम्हाला का झेंडा दिसतोय बघा हा मध्ये पाण्याच्या आतमध्ये हा जो झेंडा दिसतोय ना, हे ते मंदिर आहे. मला त्या मंदिराचं नाव आठवत नाहीये, पण हे मार्च, एप्रिल आणि मे ह्या तीन महिन्यामध्येच हे मंदिर आपल्याला पाहायला मिळतं, नाही तर ते पूर्ण पाण्यामध्ये असतं बघा. त्याचा फक्त झेंडा दिसतोय त्या मंदिराचा आता आपल्याला. मस्त खूप पुरातन मंदिर आहे. आणि याच्याबरोबर इकडे ह्या साईडला हा समोर आहे तिकोना किल्ला. आता त्याला ना आपण हा समोर पाहिला तुंगी. इथे आता धुक्यामुळे दिसत नाहीये. इथं लोहगड आहे आणि इथं विसापूर आहे. ते किल्ले सुद्धा इथे ते दिसत नाही आता धुक्यामुळे.